ब्रुनो एका जागी बसतच नाही, नुसतं कोंबड्याच्या मागे पळतोय. काय करावं ह्या ब्रुनोचं आणि काय नाही. क्या करू, क्या करू मैं इसका, क्या करू? काय रे ब्रुनो? मित्रांनो, बाहेर आले की एकदम छान वाटतं बरं का असं. हा हा हा, काय छान ऊन आहे बघा. हे सगळं असं शेकून निघतंय बघा. असं ऊन लागतं ना, खरंच उन्हाची गोडी आत्ताच कळते बरं का. असं वाटतं ह्या साईडला थोडं घरात आलं ना बाहेर, हलकीशी किंचित अशी ऊब येते चांगली चेहऱ्यावर, चांगलं असं शेकून निघतंय चेहरा आणि सगळं अंगच शेकून निघतं असं. पहा, हिरवळच हिरवळ. आता होळीपर्यंत असंच सगळीकडे सीन असंच राहणार आहे. नंतर ढेकळच ढेकळं, आमच्या रानामधले ढेकळच ढेकळं, शेजारच्या रानामध्ये पण ढेकळच ढेकळं, सगळ्यांच्या रानामध्ये ढेकळच ढेकळं. म्हणजे काय ते नंतर ते हे करतात ना, शी काय कोंबड्या घाण, बाबा बाबा बाबा, हे कोंबडी शी, कोंबडीच्या शीवर पाय पडला. मला घरांमध्ये फार घरामध्ये पण फार थंड लागतं, मी शॉक्सच काढत नाही आहे. हे बघा, कोंबडीच्या घाणावर पाय पडला, मला परत हे धुवावे लागले का नाही, धुवावं लागलं सगळं. टाकते इकडे सुकायला. का क्या करू, क्या करू मैं इसका, मुर्गी का, जिकडे तिकडे माझे पाय, शी. असं वाटतं ना ह्यांना पाळावंच नाही आता, यांना यांचा बाजारच करून टाकते सगळा एकदम. आता यांची बघा डेअरिंग, बघा बघा ही डेअरिंग बघा, बघा यांची डेअरिंग. मक्का सोलायला घेतली आणि ह्या बघा कशा करतात. बाबा बाबा बाबा, काय यमपुरी ही यमपुरी, ह्यांना विकावंसं पण वाटत नाही मला. माझ्याच डोक्याला ताप झाला यांचा. म्हटलं फक्त अंडी लोकांकडनं अंडी आणावं लागतात आपल्या, कधी कधी आपलं चिकन नसेल ना तर ब्रुनो जेवत नाही. अंड्याची एखादी, ते पण कधीतरी बरं का, एकच दिवस खातो. एखादी पोळी दोन अंड्याची केली ना, इकडे तिकडे अंडी मागायला जावं लागतात. हे हे कोणाकडे असतात नसतात, दहा रुपयाला एक अंडं. मग म्हटलं चला अंड्यासाठी दोन कोंबड्या घेतल्या. माहिती पण पडत नाही ह्या कोंबड्या कुठे अंडी घालतात. गुपचूप पण कोंबड्या पिल्लां पिल्लच घेऊन येतात, मेरा भा भारत महान करत पिल्लेच घेऊन डायरेक्ट येतात. तर इकडे यांची काय दादागिरी चालली मला जरा बघावं लागेल. इकडे फारच आवाज येतोय नुसता. काय ग ए ए ए ए महारथी. एक पिल्लू आहे ना लंगडं, घमेला खाली कोंडून ठेवलं त्याला. मी भरपूर तांदूळ टाकले, म्हटलं एकट्याचं फुल पोट भरावं मग सोडून द्यावा, दिवसभर कमी जास्त त्याला भेटेल, खाऊन देतात की नाही. पण त्याला पण लय त्यांनी तांदूळ खाल्लेच नाही, घाबरून जातो कोंडून ठेवल्यावर. आणि कुठं गेलं आता त्याला सोडलं बघा. हे हे एक एकटं दिसते बघा, हे हेच आहे की दुसरे काय सांगता येत नाही मला. हेच आहे हेच आहे. जबर जखम पायाची, आणि ती जखम पण बरी झाली बरं का.
हेच आहे, ह्यालाच मी आता व्यवस्थित थोडंसं आहे, जरा फरक पडलाय जरासा किंचित त्याला. हे बघा, हे बघा, ही पाय, हे बघा, ह्या साईडचाच पाय बघा, ह्या साईडचाच बघा कसं पाणी पितंय, पाणी पिते चांगलं. पी पाणी पी, भरपूर खाल्लं. भीती वाटते का तुला एकट्याला राहिलं? तुला तुझ्यासाठी तर मी एवढं करते सगळं आठ तास. म्हटलं एकट्याचं पोट भरलं की मग कसं आहे, काय खायचं खायला आपण टाकलं ना, हा पोचेपर्यंत बाकीचे खाऊन टाकतात आणि टोच मारून मारून याला बाजूला करतात ना, म्हणून मी ह्याला धरून एकट्याला खायला दिलं होतं. अरे पिल्ल्या, तुला माझ्या यातना कधी कळणार रे, तुझ्या पोटासाठीच मी करते सगळं. पी पाणी, पी पाणी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी. दोन दिवस त्याला मी मलमपट्टी करते. ते औषध फार डेंजर औषध आहे, ताबडतोब फरक पडतोच पडतो. आणि ह्याला पण खूप फरक पडला आहे. आपण ह्याला ड्रेसिंग करू शकत नाही ना, उगं गुतायची कशामध्ये ह्याला ड्रेसिंग केल्यावर. बघा जरासा फरक आहे चालण्यामध्ये, पण त्याच्या एवढं नाही लंगडत, फारच लंगडायचं ते. बघा जरा चालताना कळतं की नाही, जरा डिफरन्स आहे बघा. थोडंसं जखम जरासं बरी झाली त्याची, तेवढ्यातली तेवढ्यात झालीच आहे बडी. नुसतं मरगटलं नाही ह्याला तर गेलं पाहिजे. ते दुसरं मरकटलंच दिसत नाही त्याला, पण एकदा कोंडून भरपूर खायला टाकलं ना एकदा की मग नंतर सोडून द्यायचं त्यांचं पोट भरलं की. बघा छान गार सावली. ह्यात स्वेटरच काढायचं लक्षात नाही, दुसरा शर्ट घालायचा होता, शर्ट का घालायचा होता स्वेटर काढून. आता काय थोड्या वेळाने जाईन दुसरा शर्ट घालेन. पहा ही ज्वारी, ज्वारी ही ज्वारी बघा, चने के खेत में किती हरभरा आहे बघा. आता आम्ही आलो हरभऱ्याच्या शेतात. पहा मित्रांनो, बाहेरचं वातावरण कसं दिसतंय, तुम्हाला मीही दिसत नाहीये. तोंड धुताना टिकली पडलेली, कुंकू लावलं आता. पहा किती छान एकदम सिंदुरी सिंदुरी अंगण झालेलं आहे.
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, हा आपला बघा बंदुडी मामू, आपला बंदुडी मामू कसा बसलेला आहे शांतपणे. थंडीचे दिवस आहेत, दिवसभर थोडीशी थंडी चालूच असते, ऊन काय लागतच नाही, ऊन असतं पण ऊन लागतच नाही, छान वाटतं उन्हामध्ये पण आता. आणि असा भराभर दिवस जातो, खूप भराभर दिवस जातो. पाचला आमच्या इकडे साडेपाचला दिवस मावळतो. आत्ता सहा वाजलेले आहेत जेमतेम, तेवढा काळोख पडायला सुरुवात झालेली आहे. ह्या साईडला बघा कशी आकाशाला कशी लाली चढलेली आहे. खूप छान वातावरण वाटतं हे. तुम्ही प्रत्यक्षात जर पाहाल ना तर तुम्हाला इथून जाऊशीच वाटणार नाही, खूप छान वाटतं असं. सिंदुरी सिंदुरी अंगण, मध्ये मध्ये फुलांची झाडं वगैरे असे, चिकट चिकट असं ते हरभऱ्याची आम, हरभऱ्याची आम हे काय सगळ्या हाताला लागली आज. गुलदस्ता बघा सुकायला लागलाय. फुलं काय मला तोडावशी वाटत नाही अजिबात, मला फुलंच तोडावशी वाटत नाही. ते कसं डेरेदार एकदम असं, त्याच्यामुळे मला फुलं तोडावशी वाटत नाहीये. आणि ते सुकायला लागलेत फुलं पण. आपण लग ह्याला पण आपण हार नाही केला. आपलं असं कसं व्यवस्थित झालंय सगळं शिस्तबद्ध, मध्ये एवढी जागा वगैरे अशी पुरते एक साईडला. आणि शेड जरी केला तर त्या साईडने शेड पर इथपर्यंत आणायचं आपल्याला, वाळूपर्यंत असा एवढा शेड आणायचा आपल्याला. कधी आणतील तेव्हा आणतील. बोल बोलून बोलून बघते बोलायचं, तोंडाच्या भात पोळ्या. पावरच नाही आहे बघा, वस्त्यांवरती पावर दिसते बघा, तुम्हाला दिसेल हे बघा, आहे की नाही. इकडे वस्त्यांवरती पावर आहे, आपल्या इकडे पावर नाही आहे. गावामध्ये पण आहे, काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम आहे पावरचा. इकडे पण पावर आहे, इथे वस्ती आहे हे दोन्ही झाडांच्या मध्ये. इथे बघा दिसले ह्या दोन्ही, हे बघा ही वस्तीच आहे बघा, हे बघा ही, हे बघा ही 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 ह्या ही वस्ती आहे. इथे पावर आहे, इथे पावर आहे बघा, इथे पावर आहे, दिसते ना तुम्हाला. फक्त आपल्याकडे लाईट नाही आहे, येते जाते येते जाते, काय प्रॉब्लेम असेल ते असो, करायला पाहिजे त्यांनी. आणि एवढी आमच्या दोनच दोन तीनच घर आहेत इथे मध्ये, दोन तीन घराची शेवटची डीपी आहे म्हणे ही. बाकीचे तिकडं जास्त जास्त घरं आहेत, जास्त जास्त वस्त्या आहेत, त्या साईडला वस्त्या आहेत, ह्या साईडला पूर्ण वस्त्या आहेत, गावासारखं पूर्ण गावच असल्यासारखं. आणि आमच्या घराच्या मागे पण तिकडे अर्धासा किलोमीटर तिकडे पण भरपूर साऱ्या वस्त्या आहेत, एकदम गाव असल्यासारखं. आता भरपूर काळोख व्हायला लागलेला आहे, काहीच दिसत नाही, असं तर काहीच दिसत नाही. अशी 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 तरी मी थोडीफार दिसते.
आता पावर येईल का कशी काय माहिती. चला आता घरात जाऊ. काय आता कधी आता पावर येण्याची वाट पाहायचं, दुसरं काही नाही. आहे पा ए मीटरमध्ये पावर आहे ना? हां, मीटरमध्ये हे बघा, मीटरमध्ये आमच्या पावर आहे, पण घरामध्येच लागत नाही. मीटरमध्ये पावर दिसते, काय माहिती काय झालं असेल. करणार आहे पोह्याचं बेत. पोह्यामध्ये तळून शेंगदाणे टाकलेले आहेत. आता फोडणी घालते. आज आमचे आहो आमंत्रण होतं वास्तुशांतीचं, ते जेवायला गेले होते आणि मला पण कंटाळा आला. आले शेतातनं, काय करू काय करू, अगदी म्हटलं नाही आता आज हेच करते पोहे, कारण की मला सकाळी कांदा पोहे खायचे होते, पण मला वेळ भेटला नाही करायला. आणि आता आहे बरं का टोमॅटोची चटणी वगैरे आहे, आणि पण आता मी मला कांदे पोहे खाऊशी वाटलेत, म्हटलं गरम गरम कांदे पोहे करते मस्तपैकी, फरसाण वगैरे वरनं लिंबू वगैरे पिळून. तुम्ही पण खाणार का? काय होतं वास्तुशांतीला? वास्तुशांती म्हटल्यावर पंचपक्वान. पहा आपला ब्रुनो पण झोपलेला आहे आता. अरे बापरे, हे कुठलं झोप नाही हो, डोळे उघडे ठेवून. नाही नाही, डोळे बंद केलेत, बंद केलेत, डोळे बंद केलेत. तो स्वप्न बघतोय, असा हातपाय हलवतोय. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते, पण पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची, स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.